सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत नावझे हा जो गाव आहे, या गावाची ग्रामदैवत आहे, कुलदैवत आहे गैलाई माता, त्या मंदिरात आलेलं आहे. म्हणजे बऱ्याच जणांना तिचं जे चमत्कार आपण म्हणू शकतो किंवा जे दैवी शक्ती आहे ती बऱ्याच जणांना त्याचा प्रत्यय आलेला आहे. ते आपण प्रत्यक्ष त्या मंदिरात आलोत, काही भक्तगण पण आलेत, त्यांच्याशी आपण बोलून थोडीशी माहिती घेणार आहोत. तसेच ग्रामस्थ पण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेणार आहोत. सोबत ग्रामस्थ आहेत, त्यांना आपण काही विचारू. सर, थोडक्यात ह्या मंदिराची, या देवीची थोडी माहिती दिली तर बरं होईल.
नमस्कार, मी अशोक हरिश्चंद्र पाटील, मूळ नावझे गावचा. या आमच्या देवीविषयी बोलायचं झालं तर हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी ही आमची गैलाई माता गावचं आराध्य दैवत आहे, गावचं शक्तिस्थान, प्रेरणास्थान आहे. एखादी आपली वस्तू हरवली अथवा आपलं वैभव गेलं आणि आपण देवीची आराधना मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला ते वैभव पुन्हा प्राप्त होईल, ती वस्तू पुन्हा प्राप्त होईल. आणि असे अनेक भक्तगण ज्यांनी असे नवस घेतलेले आहेत आणि त्यांचा नवसपूर्ती झाल्यानंतर ते देवीला भेटण्यासाठी येतात. आज या ठिकाणी उपस्थित ज्या भगिनी आहेत त्यासुद्धा त्याच उद्देशाने आलेल्या आहेत. या देवीची दर मंगळवारी आरती होते आणि आत्ताच काही दिवसापूर्वी देवीचा उत्सव होऊन गेला. सबंध पंचक्रोशीतील लोक या उत्सवासाठी जमलेले होते.
म्हणजे पंचक्रोशीतील लोक आणि पालखी सोहळा वगैरे असतो का?
हा, पालखी सोहळा सुद्धा असतो सबंध गावामध्ये.
एक ऐतिहासिक अशी घटना काही थोडक्यात सांगा जरा.
अशा ऐतिहासिक अनेक घटना सांगता येईल, परंतु सर्वात महत्वाची घटना म्हणजे पूर्वीच्या काळी, म्हणजे ह्या गोष्टी आम्ही आमच्या वडिलांकडून ऐकून आहोत.
म्हणजे
वडील माझे हयात आहेत, 97 वर्ष वय आहे त्यांचं.
अच्छा.
पूर्वीच्या काळी आमच्या गावामध्ये चोर आले होते आणि त्यांनी मोठ्या चोऱ्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला असा एक चमत्कार घडला की या देवीने मोठाले भुंगे त्या चोरांवरती सोडले आणि त्या चोरांना सळो की पळो करून सोडलं. शेवटी चोरांनी चोरी न करता आपला जीव वाचवत जसे तसे ते गावाच्या वेशीवरून पळून निघून गेले. ही एक घटना सर्वश्रुत आहे आणि आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलेली, सर्वांनी आम्हाला जुन्या लोकांनी सांगितलेली. त्यानंतर हल्लीसुद्धा अनेक असे मंडळी येतात की त्यांनी देवीकडे नवस केलेले आहेत आणि त्यांची इच्छा पूर्ती झालेली आहे.
नवसाला पावणारी अशी ही आपली ही
नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी ही गैलाई माता
नावझे गावची ग्रामदैवत आहे.
ग्रामदैवत आहे.
कार्तिक बनसोडे, विरारला राहते. मी यूट्यूबवर ह्या देवी आईचं खूप बघितलं होतं आणि आमच्या विरारच्या रहिवाशांकडनं मला असं कळालं की इकडे नवसाला पावणारी देवी आहे म्हणून. तर त्यामुळे त्यांच्यामुळे मी सुद्धा इकडे आज नवस माझ्या मुलांसाठी बोलायला आली आहे आणि आता माझा नवसही पुरा होईल ही माझी पूर्णपणे खात्री आहे. असं मी देवी आईला नवस बोलते, माझाही नवस पूर्ण कर.